मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी मरीमाता येथील महत्त्वाच्या चौफुलीवर दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. रावेर, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूर, कर्कीकडून येणाऱ्या आणि रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी बेलसवाडी मरीमाता चौफुली डोकेदुखी ठरते आहे. बेलसवाडी मरीमाता ही चौफुली येथे रावेर, मुक्ताईनगर, अंतुर्ली, कर्की यांना जोडणारी बेलसवाडी मरीमाता मुख्य चौफुली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या रस्त्यांवरून येणाऱ्या वाहनधारकांना पुढे कोणत्या दिशेने जायचे याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती देणारे दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. वाहनधारकांना प्रत्येक वेळी गुगल मॅप्स किंवा स्थानिक व्यक्तींकडून माहिती विचारल्याशिवाय पर्याय नस नसतो. योग्य मार्गाची कल्पना नसल्याने अनेक वाहनधारक चुकीच्या दिशेने जातात, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि इंधन वाया जाते. त्यांना परत मूळ चौफुलीवर येऊन मार्ग शोधावा लागतो. बेलसवाडी आणि मरीमाता दिशादर्शक फलकाचा अभाव केवळ गैरसोयीचा नाही, तर अपघातांनाही आमंत्रण देणारा ठरतो आहे. अचानक मार्ग बदलणे. अनेकदा वाहनधारक चौफुली ओलांडल्यानंतर अचानक ब्रेक दाबून किंवा त्वरित वळून मार्ग विचारण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांना धोका निर्माण होतो. रात्रीच्या वेळी चौफुलीवर पुरेसा प्रकाश नसतो आणि दिशांचा अंदाज घेणे कठीण जाते, ज्यामुळे अपघाताची शक्यता दुप्पट होते. बेलसवाडी मरीमाता येथे दिशादर्शक फलक नसल्यामुळे बाहेरून येणारे नागरिक तर त्रस्त आहेतच, पण आम्हालाही अनेक वेळा त्यांना रस्ता सांगावा लागतो, असंही स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने त्वरित यावर लक्ष देऊन दिशादर्शक फलक बसवावेत, अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे. बेलसवाडी मरीमाता चौफुलीवर तात्काळ सुस्पष्ट मराठी, इंग्रजीमध्ये दिशादर्शक फलक लावणे आणि रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा वाहनधारकांकडून व्यक्त केली जाते आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित विभाग कधी लक्ष देणार आणि नागरिकांना या त्रासातून कधी मुक्तता मिळणार, याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.